श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तेवीस सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी दुसरी माळा व्रत केली जाते आणि दुर्गा देवीचे दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवीचं पूजन केलं जातं. ब्रह्मचारिणी देवीचं रूप म्हणजे अत्यंत कठोर तपस्विनी असलेली देवी, जी तिच्या तपाने महादेव शंकरांच्या मनाला प्रसन्न करीत आहे. तिच्या उजव्या हातात मणी आहे आणि डाव्या हातात कमंडलू आहे. तिच्या पूजनाने भक्तांना भक्ती आणि सिद्धी प्राप्त होते. ती देवी तत्वज्ञान, तप, जप, त्याग, संयम आणि धैर्य यांचं प्रतीक आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. नैवेद्य म्हणून तुम्ही साखर किंवा फुटाणे दाखवायचे आहेत आणि पूजासाठी पांढऱ्या रंगाच्या फुलांची माळा तुम्हाला घालायची आहे, जसं की मोगरा, चमेली किंवा तरक फूल. पूजा करताना हा मंत्र उच्चारला जातो, ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्व भूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचे नऊ दिवस खूप महत्वाचे आहेत आणि प्रत्येक दिवसाला वेगळं महत्व आहे. त्यानुसार काही उपाय आणि साधना देखील केल्या जातात. तर आता उद्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरात घट असेल किंवा नसेल, तुम्ही बसवला असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला एक रुपयाचं नाणं या ठिकाणी ठेवायचं आहे. हे नाणं या ठिकाणी ठेवणं खूप प्रभावी ठरेल. तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठराविक ठिकाणी ठेवायचं आहे आणि हे केल्याने तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी येईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या उपायाची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि हा उपाय कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप प्रभावी आणि सात्विक उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुमच्याकडे घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरी सुद्धा हा उपाय तुम्ही निश्चितपणे करायचा आहे. कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात कुलदेवी सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि या काळात केलेले उपाय आणि सेवा खूप प्रभावी ठरत असतात, त्यामुळे त्याचा परिणाम लवकर मिळतो. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्यांचा सामना करत असाल, जसं की आर्थिक अडचणी, पैसा टिकत नाही किंवा तुम्ही जे काही करत असाल तर ते मनासारखं होत नाही, तर हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. बऱ्याच वेळेला आपल्याला एखादं महत्त्वाचं काम करायचं असतं आणि आपण शंभर टक्के प्रयत्न करून देखील त्या कामात यश मिळत नाही. असं तेव्हा होतं जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह प्रभावी नसतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या प्रयत्नांचं योग्य फळ हे मिळत नाही.
पण हा उपाय केल्याने तुमचं प्रत्येक काम यशस्वी होईल, तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. तुम्ही जर घरातील अडचणींनी त्रस्त असाल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील किंवा घरात सतत काही ना काही संकट येत असतील तर हा उपाय तुमच्यासाठी लाभकारी ठरेल. तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल किंवा त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर या उपायामुळे ते सर्व ठीक होईल. उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे आणि या उपायासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावर स्वच्छ कपडे घाला आणि जरी नवरात्रीचा रंग लाल असला तरी तुम्ही लाल रंगाचं वस्त्र घाला, कारण या रंगाचं धार्मिक महत्त्व असतं. लाल रंग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. यानंतर जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल तर त्याला तुम्हाला माळा अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. आणि जर घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला देवांची पूजा करून त्या ठिकाणी हा उपाय करायचा आहे. घटस्थापना असलेल्या घरात तुम्ही या उपायाची पूजा घटासमोर करा. हा उपाय तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर करून सुख आणि समृद्धी आणण्यासाठी मदत करेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. जरी एक रुपयाचं नाणं नसेल तर तुम्ही पाच रुपयाचं नाणं सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये नाणं ठेवून त्यावरती काही कुंकू घ्यायचं आहे. कुंकू आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटात घेऊन त्या कुंकवाला नाण्यावर अर्पण करायचं आहे. जर तुम्ही पाच रुपयाचं नाणं वापरत असाल तर त्यावर सुद्धा कुंकू अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने नाण्यावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्याच्यामधले चार बिंदू आणि दोन साईडच्या ज्या लाईन्स आहेत तर त्या तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर त्या नाण्याजवळ बसून एकशे आठ वेळेला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करा. त्यामुळे तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. जर तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे प्रार्थना करा आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या आणि अडचणी दूर होण्यासाठी देवांकडून आशीर्वाद मागा. दुसऱ्या दिवशी त्या नाण्याला तुमच्या देवघरात किंवा घटाजवळ ठेवून त्याला उचलून पर्समध्ये ठेवा. तर हे नाणं तुम्ही कधीही खर्च करू नका. याला अशा ठिकाणी ठेवा की ते तुमच्या हातून चुकूनही खर्च होणार नाही. हे नाणं तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करेल आणि तुमच्या आर्थिक समस्यांपासून तुम्हाला मुक्तता मिळवून देईल. तुमचा छोटा मोठा उद्योग किंवा व्यवसाय असेल तर तुम्ही हे नाणं तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, कारण त्यावर तुम्ही केलेली सेवा सिद्ध आणि दैवी शक्तीने भरलेली असते. आता जे कुंकू तुम्ही नाण्यावर अर्पण केलं होतं, त्यावर स्वस्तिक काढलं होतं, तर ते कुंकू तुम्हाला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. दररोज ते कुंकू तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावर लावायचं आहे. त्यामुळे कुलदेवीचे आशीर्वाद मिळतील आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. तर हा एक अतिशय साधा, सोपा, प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे. पण जर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही हा उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.